नमस्कार मित्रांनो, आज आपण या ठिकाणी ऊसाला खत टाकण्यासाठी आलेलो आहोत. तर ऊसाला हे कोणत्या मात्रेचं खत दिलेलं आहे ते आता आपण प्रथमतः बघून घेऊ. तर याच्यामध्ये 14-35-14 हे घेतलेलं आहे NPKमधून आणि त्याच्यानंतर युरिया 2 बॅग घेतलेले आहे, 14-35-14 2 बॅग. त्याच्यानंतर पोटॅश 1 बॅग, त्याच्यामध्ये सुपर ग्रीन एक, हे एक घेतलेलं आहे गन्ना मास्टर स्पेशल सरदार क्रॉप, हे कॅच मॅक्स एस सूक्ष्म अन्नद्रव्य मिश्रण घेतलेलं आहे याच्यामध्ये. तर ऊसाची क्वालिटी बघून घ्या आपण, एकच नंबर क्वालिटी. हे बघा, एक सारखा ऊस आहे. तर हे सर्व खते एक सारखं मिश्रण करून एका सरीला 6 किलोप्रमाणे, 150 फूट सरी आहे, 6 किलोप्रमाणे एका सरीला खत टाकलेलं आहे. तर एक वेळेस तुम्हाला ही पावती दाखवतो मी, बघा. तर ऊसाची क्वालिटी एकच नंबर आहे. याच्या आधी एक खताची मात्रा दिलेली त्यांनी ऊस लावल्याच्या नंतर. ऊस बघून घेऊ शकता, 6 ते 7 फूट अशी उंची वाढलेली, 2 ते 3 कांड्यावर ऊस आहे. तर ऊस आता आपण बघून घेऊ हे खत मिश्रण कोणत्या प्रकारे करतात ते.
तर बघा मित्रांनो, या प्रकारे आपण सर्व खत एक ठिकाणी टाकून घेतलेले. आता जे मिश्रण करायचं त्याची पद्धत या प्रकारे बघून घ्या. एकदम सारखं असं खत मिश्रण झालं पाहिजे. त्याच्यात असे मोठाले ढेकळं आले होते, ते फोडणं चालू आहे. एक सरीला 6 किलो प्रमाणे असं आपण 6 किलो खत ह्या गोणीमध्ये घेत आहे, बघून घ्या.
तर मित्रांनो, या प्रकारे आपण खत व्यवस्थापन कोणत्या प्रकारे करायचं व ऊसाला खत कोणत्या प्रकारे टाकायचं याविषयी सर्व माहिती बघितलेली आहे. तर आपल्यासाठी ऊस शेतकऱ्यासाठी एक नवीन जुगाड हे तयार केलेले. तुम्हाला जर हे जुगाडविषयी माहिती पाहिजे असेल तर आपण मागील व्हिडिओमध्ये बघू शकता. आपला व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.